नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो बघा, टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर आपण तर नऊशे ते अकराशे रुपये प्रति कॅरेटप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. पन्नास रुपयाचा बाजारभाव सर्वाधिक. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो बघा, अतिवृष्टी झालेली आहे, याचा परिणाम येत्या पुढील आठ ते पंधरा दिवसामध्ये होणार आहे आणि आता तशी व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव जो दहा ते वीस रुपये होता, आता वीस ते पन्नास रुपयाच्या घरात येऊन टेकलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट असतील, आजचा टोमॅटो बाजारभाव नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सरासरी दर आजच्या मितीला वीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे. सर्वाधिक बाजारभाव पन्नास रुपये किलो, बाकी ठिकाणी वीस ते तीस रुपयापर्यंत, पाचशे सहाशे रुपयापर्यंत कॅरेट आहे. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल अवकाले अडीच हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल. रुपये किलोप्रमाणे जर बघितला आपण तर पंचवीस ते पस्तीस रुपये प्रति किलोप्रमाणे आजचा नागपूर या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट एकशे एकावन्न क्विंटल अवकाले अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती येथील टोमॅटो मार्केट अठरा ते बावीस रुपये प्रति किलोप्रमाणे अमरावती या ठिकाणी आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई सोळाशे एकतीस क्विंटल अवकाले अठराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या ठिकाणी अठरा ते चोवीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. पुणे मोशी पाचशे क्विंटल अवकाले आठशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते सोळा रुपये आपल्याला पुणे मोशी या ठिकाणी पाहायला मिळतो. पनवेल मार्केट नऊशे तीस क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये किलोप्रमाणे पनवेल या ठिकाणी आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मार्केट आठशे ऐंशी क्विंटल अवकाले एक हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते पंचवीस रुपयाच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव कोल्हापूर पंधराशे रुपये, संभाजीनगर पंचवीसशे रुपये, राहुरी पंधराशे रुपये, खेड चाकण बाराशे, घोटी सोळाशे, सातारा दोन हजार, राहता तेराशे, कळमेश्वर तीन हजार, रामटेक अडीच हजार, अमरावती बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे अमरावती बावीसशे, पुणे खडकी आठशे पन्नास, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, नागपूर साडेतीन हजार रुपये, कामठी तीन हजार रुपये, हिंगणा तीन हजार, पनवेल पाच हजार रुपये, मुंबई चोवीसशे रुपये, रत्नागिरी अठराशे रुपये, कामठी तीन हजार, पनवेल पाच हजार पर्यंत बाजारभाव आहे. रत्नागिरी अठराशे, सोलापूर पंचवीसशे, नागपूर पंचवीसशे, वैशाली जातीचा टोमॅटो भुसावळ एक हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.